झालं यंदा फक्त पाच सहा गोण्या सोयाबीन झाली. तरी या बाबाला म्हणत होते थोडस खताचा हात मार, निंदायला बाया सांग, पण काय चा बाबा उठला का चालला फिरायला. फक्त पाच सहा गोण्या सोयाबीन झाली. मरुदे, मी तरी काय करू एकटी, फार मला माझी वैतागून गेलाय. म्हणजे घरचं पाच का दारचं पाच, अं, जनावरांचं पाच, मरुदे तिकडं. आता मी एक अजिबातच काम नाही करणार, मरुदे तिकडे, येऊ दे आता पाच. आणि नेमका गिळायला येईल, बाकी नाही काही. तेवढं सोडून काही सुचत नाही त्याला दुसरं. मी काय करणार आहे एकटी, मरुदे तिकडे. मला कळवा ना, फार जीव मा नको नको झालं माहितीये का, जाम झाले काम करू करू पार. आता आला का म्हणशील दे मला जेवायला. हं? पण तू किती काम करते, नुसता आयता गोळाचा गोळा पाहिजे त्याला खायला, गिळायला पाहिजे फक्त पोटाला पोट भर सकाळ संध्याकाळ नुसतं आयत, बाकी काम नको म्हणतो. हं? येते ना त्याच्या आईबापांकच नेते त्याला आता, म्हणून याला काय सुधारायचं औषध द्या, सारखा उठतोय खातोय फक्त आणि हिंडतोय. मी कवर करणार आहे, मरू दे तिकडं. सोयाबीन मरू दे, ठेवलंय गोण्या भरून पडू दे तिकडं, मरू दे.
चल गाडचे ना इकडे पाठीमागे गेलो, तिकडे काय बाया भेटलं नाही ठोकायला. चला आता इकडल्या घरी जाऊन तरी पाहतो, भेटलं तर भेटलं. एक तर दिवाळीचा सण आलाय, तर कोणी बाया भेटा ना ठोकायला. बा म्हणलं घेतलं असं ठोकून, असं धंद्याचा टाईम आहे, तर काय वेळच भेटा ना काय बायाला. पण या घरी कोणी आहे का काय माहिती. घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या, घ्या ठोकून घ्या, दाबून घ्या. इकडं तर हाय दरवाजा लावेल, पण आता कोणी आहे का काय. चला इकडं तरी जाऊन पाहू. चला घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या. या घरी आहे नाही काय कोणी? बोनी होय ना अजून. गा दाबून घ्या, घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या.
काय वापायला आले
ओ बाई, घ्या ना ठोकून, चला ना.
काय रे बाबा? ठोकून?
हा घालून घ्या, दाबून घ्या.
काय काय पण काय आणलंय?
हा मग तुम्हाला ठोकायचं नाही का?
आपण काय ठोकून आणि काय दाबून?
अहो सणासुदीचं घ्या घालून ठोकून.
अहो काय आहे तुमच्याकडे ते तर सांगा.
पाहत असतो.
काय?
तुम्हाला ठोकायचं आहे का? हा म्हणा फक्त, मी लगेच ठोकून देतो. घालायचं असेल तर घालून नाही देतो, आणि दाबायचं असेल तर दाबून नाही देतो.
आपण आपण काय आहे ते तर सांगा ना मला, कळेल कस काय?
आता काय, आता तुम तुमची काय इच्छा आहे मला सांगा.
म्हणजे दिवाळीचे काय बाबा आणले का तुम्ही? काय आहे तुमच्याकडं?
पण मग मला सकाळपासून तोच धंदा आहे ना, मी रान रान हिंडतोय ठोकायला.
दाखव बरं काय आहे बाबा, दाखव तो पिशवी पाहू दे.
म्हणजे तुमचं का तुम्हाला घालायचं आहे का अगोदर सांगा.
काय दाखव ना. अरे बाबा दाखव तर खरी मला पाहू दे काय घालायचं का चाललंय. कुठून आला रे बाबा तू?
मी मी याच्यातून आलोय.
कुठून एवढं लांब आला काय
हा माझा धंदा आहे ना, मला ठोकायचा.
ठोकायचा?
हा घालायचा.
हा हा का?
दाबायचंय पण. हम्म. काय झालं माहिती का, तिकडल्या गल्लीला गेलो, अहो एकही बाई भेटली नाही ठोकायला.
हा हा का? पण तुम्ही नेमकं ठोकीत्या काय?
आता काय सांगा बाई, मा धंदा येतो
हा काय कानातले बिनातले आहे का दिवाळीचे काय?
म्हणजे तुला कळा ना का?
कानातले नाकातले.
तू सांग, एवढी आडा नाही का तू?
ए बाबा मला नाही कळत लोक.
तो अजूनपर्यंत कोणा टोकूनच घेतलं नाही का?
नाही नाही मा नाही बाबा मी
कोणा घालूनच घेतलं नाही का? आणि दाबूनही घेतलं नाही. मग आता मा कोण घे टोकून आणि घालून काय?
हा का? दाखव दाखव बरं काय तो पिशवीत काय दाखव ना.
ए बाई, तुला ठोकायचं असेल तर आमन, घालायचं असेल तर आमन.
ए बाबा निघिडून मी ते मी चांगलं म्हणले बाई कोण आले मग आवाज ऐकून आले इडून तो बोलतो चाललंय.
हा मग काय काय दाखवते तुला राव रावते? हा, आणि तू दाखवल्या परत घाबरशील.
मानावर आला तर तुला हाणून काढीन.
आपण दाखवल्या घाबरशील.
काय घाबरशील तो पिशवीत असं काय तो?
हा हात नको लावू, येडं पण नको प्यायचं पाणी मावाला.
ए बाबा जाय निघिडून.
घे ना घालून रे बाई. अगे घे टोक, अगे कर बोल मावाली.
अरे बाबा दाखव ना मग. पट्टे आहे का पायातले?
काय अगं ते रस्ते सोड, घालून घे, टोकून घे, दाबून घे.
पायातल्या पट्टे मग बाई काय तमाशा आता.
हा
पण काय आणलं ते तू दाखव ना मला.
अगं बोनी कर, बोनी कर.
पण तो वस्तू तू दाखव
तो आता बोनी झाली तर मग मला परत भेटतील बाया टोकायला.
दाखव बरं, तो उघड करून दाखव ना.
काय उघड?
पिशी पिशी.
अहो पिशी सगळं जा केले मावाला, ते ते कायला उघड करत्या? तुला काय करायचं मला सांग. तुला दाबायचंय का, का ठोकायचंय का घालायचंय?
अहो मा मला दिवाळीला कानातले पोत घ्यायची मला.
ते ते नाही मागत.
ते नाही का?
नाही ते नाही मागत.
हा.
धंदा ठोकायचा फक्त.
अरे बाबा मला मान्य आहे, पण नेमकं तू ठोकी तो काय ते तर सांग ना.
ठोकायचं काय माहिती तुला कळत नाही का आता?
म्हणजे कसला धंदा तो?
तुका लहान पोर आहे का बारीक? मग
ठोकाय म्हणजे काय खिळे बिळे ठोकीतो का भिंतीला?
म्हणजे तो धंदा आहे का मावाला?
मग दुसरं काय?
काय बाई बोलून शाने सुटते ना तू.
मला काही समजत नाही. तो थांब, मी ते माय मैत्रीण माय मैत्रीण आहे ती बकुळा ताई, तिला बोलू तो बोलणे मला काही कळाना बाबा.
अरे बाई घे घालून ठोकून. खबर मी मराठीत बोलत आहे ना.
मग तुला एकटी बाई दिसली म्हणून लागला काही भुकायला?
नाही होतच नाही माझा धंदा आहे बाई. हे बघ.
हॅलो, अहो बकुळा ताई.
हा बोला ना.
हा मी बोलत आहे शांती.
काय
अहो दिवाळीला म्हणले तो बाबा काहीतरी विकायला आलाय, पण तो काय म्हणतो मला तेच काही कळाना. नुसता म्हणतो ठोकून घ्या, घालून घ्या, दाबून घ्या मला.
काय बाई ग,
हा मग त्याच्या पिशवीत काहीतरी वस्तू आहे अहो भारी भारी. या ना आपण पाहू दिवाळीला काय आहे का.
अं, कुठे आहे तुम्ही?
या काय इकडे बाहेर वाट्यावर बसले या.
अं, आलेच मग.
हा बर या या.
त्याला जाऊ नका देऊ,
नाही नाही जाऊन नाही देत, इकडंच लावून धरते त्याला.
हा आलेच.
हा
हो बाई जाऊ का मग मी?
नाही नाही थांबा.
मला टाइम नाही मग मला पुढच्या बाया वाट पाहत असते.
अहो तुमचा लय धंदा होईल आता.
पुढच्या बाया वाट.
आणि तिचा काय फोन आला का मग? काय म्हणे कोण आला, कोण माणूस आला, काय म्हणतो दाबून घ्या, ठोकून घ्या, हा घालून घ्या. कोण असेल बाई आता सणासुदीचं? आणि असं कसं काय म्हणून तो माणूस? पण मग शांती एकटीच असेल घरी, त्याच्यामुळे तो माणूस फायदा घेत असेल. मी जाऊनच पाहते बरं. आता हे राहू दे, ते असं नंतर तोंड बांधते, पण पहिले जाऊन येते. कोण आहे काय आहे? काय म्हणतो बाई नेमका? हिना नाही त्याच्या बोलता आपील जावा. मग कसं राहते एकट्या बाईला पाहून माणसं काही म्हणते, त्याच्यामुळे मी जाऊनच येते शांतीकडून.
जाऊ का मग मी?
अय बाबा थांब दोन मिनिटं. बघू आता या हो. या बाई, ये इकडून बसा ना. या बाबा काय हा बसा.
मी आहे काय?
आले का तुमच्या मैत्री?
हा मीच आहे.
हा या मैत्रिणी माई.
बरं बाई, तुला टोकायचंय का, घालायचंय का, दाबायचंय?
ठोकायचं? अहो मला ना. हा
घालायचं, टोकायचं, दाबायचं. दाबायचंय का तुला? या बायला मी केव्हा जर तेच म्हणतोय, जा तिला नाही त्या टोकून घ्यायचं.
मला काही समजा ना तू काय म्हणतो.
मग तुम्ही घ्या टोकून, चला माकून.
हा तू एकटे बाई माणूस पाहू काय बोलतो काय?
म्हणजे
हा ना पाहिजे बाई.
हा
मग तुम्हाला तेच म्हणून राहिले ना मग.
काय घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या, काय काय?
अहो तुम्हाला तेच म्हणून राहिलोय काय
नाही नाही नीट बोलताय ना का मग?
मग
जरी धंदा तर मग काय बोलतो असा?
म्हणजे?
हा
त्याला म्हणा पिशीत काय दाखव.
अहो काय झालं, मागच्या गलीला गेलं, त्या बायने मला असंच परत पाठवलं, टोकून दिलं नाही.
हा ठोकून दिलं नाही
हा
हा
सणासुदीचं कोण ठोकून घेतो ऐकून? का पागल झाला काय?
मग का बरं, मग सरस्वती बंद केले का?
बंद केलं म्हणजे आता बाय काम धंदे सोडून तेच करतील का?
अहो मी काय तर मग काय पाच मिनिटात होत आहे ना ते टोकायचं.
आता कुठं कुठं ठोकीत आहे तुम्ही?
पाच मिनिटात कसं होईल?
हा कुठे तुम्ही म्हणे तिथे मध्ये न्या, कुठे आले आहे, पाच मिनिटातच होत.
कुठं ठोकीत? हा का?
हा तेल लावून
मग त्याला नाही ठोकितो का? का माणूस बाई विंडो
काय काय तमाशा झाला आता?
ठोकीतोय पण, दाबीतोय पण, घालितोय पण.
काय बोल राहिला? जर कोणी ऐकलं तुला ठोतीन का इथं?
म्हणजे
हा इकडं आमचे नवरे आले ना तुला भोंगळच करून हाकलून देतील.
हा मग
मग तुमच्या नवरे ठोकते नाही तुम्हाला?
आमच्या नवरे रिकाम नाही ठोकायला, त्याला काम धंदा आहे का नाही?
नाही नाही हा त्यांना काम आहे, कंपनीत गेले होते. तो सारखे
पण मग मी आहे ना, मी आहे ना
तू काय आला?
तो सारखे रिकाम टवळे नाही.
ठोकायला,
तू काय ठोकितो?
मी घालितोय पण.
काय बोलू राहिला का असा? त्याला दाखवू का जरा?
काय हा नाही नाही याला दाखवायच लागेल. मी म्हणले चांगला माणूस आहे काय म्हणून बोलून घेतलं.
हा
हे बाबा उठ.
हो बा
हा हा
असं नाही ऐकायचं तुला.
मग घ्या ना टोकून घ्या तुम्ही. मग त्याला नाही तर ठोकायचं, घ्या तुम्ही, चला या पुढे या,
अरे बाबा ग बस थोडा.
हा काय बोल राहिले?
तुम्ही या पुढे या,
हा
आता आपले नवरे घरी नाही तर शेजारच्या सपकाळ काकाला फोन करू.
चला नाही तर माहीत चला.
हा
लाव बरं, नंबर आहे का?
काय काय दुसरी एक बाई येऊ राहिली का?
हा आहे ना माणूस. ए बाबा ग बस.
हा बाई येऊ राहिली.
बाई येऊ राहिली का?
हा
हॅलो
आणा आणा बाय आणा तुम्ही.
ती पक्की ठोकी.
काका लवकर या ना थोडे. वेळ एक माणूस आलाय, कुठून आलाय काय माहिती. हा नुसतं येड्यात काढून राहिला. बरं हा या या
जशी तशी या मग येऊ राहील ती बी, तिला ठोकायचंय.
येऊ राहिले.
पाणी भरायचं काम सोडावं लागेल. काय बोलवलं काय माहिती त्या शांतीने आणि बकुलीनं. अर्जंट या, अर्जंट या, अर्जंट या. कामधंदा सोडून मोटर बंद केली आताच. काय म्हणतात काय एवढं काय अर्जंट बोलवलं झालं? मळ्यातून इकडून तिकडून गडबड करीत जावं लागू राहिलं मला.
सपकाळ काका.
अहो घ्या ना, अहो घ्या ना टोका तुम्ही.
हा
काका
काका आले का?
हा घ्या ना घालू
हा मग
काका
तुम्हाला.
पाणी भरत होतो
आले का?
कोण
हा वावर झालं बरं झालं आले.
मी. हा
कोण?
अहो, या आम्हाला याडीत काढून आला.
काय झालं?
काय घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या, काय आहे का?
चला ना मग, चला ना.
काय घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या.
हा मग काय येतोय मी?
मग पहिले काम कर, मला ठोकून आणि दाबून दे
हा
कोणला?
मला.
काय आहे असं?
आणि तुला कुणा बरं थांब, तुला कुणा ठोकायचं भाऊ?
हं? काय आहे तुझ्याकडे? तर मला काय माहिती काय ठोकतो ते.
हा अरे नाही तुला घालता येणार नाही, तुला ठोकता येणार नाही, तवाला दाबता येणार.
का बरं? का बरं?
हा? अरे ते बायचं काम आहे भाऊ माक.
अरे पण मग ते त्यांना केव्हा तू ते म्हणून राहिला, त्याने मला फोनवर सांगितलं का घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या म्हणून राहिला म्हणे.
बायचं म्हणजे
बरोबर आहे ना बा, मा धंदा तो आहे ना.
काय असं तुझ्याकडे? पण पहिले मला कर, चल ठोकून दे
काय अरे
हा, काय असं तो दाखव.
माझं.
तो कुठं बरं कुठं ठोकायचा तवाला सांग.
काय
आहे का जागा तुला?
तुला जिथं जागा दिसन तिथं, जिथं जागा दिसन तिथं ठोक काढ.
जागा आहे तुला? जागा आहे का?
काय ते तुझ्याकडे
काय ठोकायचं तुला?
दाखव.
हा, दाखव.
अरे
दाखव दाखव.
हा.
जे बायला ठोकायचं तेच आहे.
अरे तो काय तुम्हाला बोलता नाहीत का त्याला काही?
अहो त्याने आम्हाला कधीच वेड्यात काढून सोडलं या बा.
ते दाखव ना आम्हाला. चला मग तू घरात ठोकी तू.
चला चला ठोकू दे, चला मध्ये चला, एक एक
आहे का?
पाहिलं ना?
चला.
अहो त्या काकांना ठोका
काय एक एक चाल?
नाही चला दोघी चला,
ना.
काय बोल राहिला?
चला दोघी चला चला.
पाय- पाहिलं का?
कुठून आला काय माहिती बाई?
अहो याचे मुस्कट जोडा ना तुम्ही.
का बरं
मी मग ठोकून देतो, घालून घेतो, घरात चला.
आता नीट सांगतो का धरू तुला?
हा?
म्हणजे
ए बाबा
हा
हा?
सांगतोय का नाही? नाही तर हा
बरं तुम्हाला घालायचंय का, ठोकायचंय का
नाही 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 कळत का? ऐका
हा चांगलं ठोकायचं आम्हाला. दाखव काय,
तुला?
हा.
त्याचं तेच चालू आहे.
दाखव ना काय ठोकाय ठोकाय काय साहित्य तो
म्हणजे
द्या ठोकूनच
दाखव.
अरे काय येड्यात लाव काढले त्या बायांना
दे आता.
नाही नाही थांब, त्याच्यात पावलीस काय साहित्य दाखव
तू?
हा दाखव दे ठोकून आवर.
दाखव दाखव दाखव. नाही तर आता तू
काय आता
बरं बरं आधी कोण घालणार आहे?
फोन फोन घाल.
कोणाला घालणार सांगा?
मला ना हा दे.
हा हा घाला
तुला घालायचंय का? चल मध्ये मध्ये घालतो ना
काय इथं इथं कर, तुला काय करायचं ते
इडं इडं कर.
मध्ये
इथं.
इथं ठोक ना, काय ठोकायचं?
हा हा
ये ठोको बाहेर.
हा ठोक, मग तुला ठोकितो आम्ही चांगलं.
हा हा मला पण ठोकता येतो मग.
बर बाई कर पाय पुढे चल.
हा काय कोणी काय बोल राहिला माणूस?
हा कर साडीवर. हा दोन्ही पायवर कर. हा मग बरोबर आहे ना?
अरे साडीवर कर म्हणजे.
आणि मग ठोकायचंय ना,
अरे पण नीट
ए बाबा
आणि घालायचं
बोल ना जरा तू.
नीट बोल
हा?
घालायचंय.
ए याची गच्ची धर.
ए बाय
हा?
नीट बोल ना थोडा मग.
मग काय म्हणतो जरा घालायचं
हा
ये बाय
कुठे म्हणून राहिला साडीवर कर, काय लाज वाटते का?
हा? अरे तू काय बोलतो साडीवर कर बाया
बाय बाय माणसाला काय
करा वर,
माणसाना?
बोलतो?
करा वर करा.
हा?
तूही कर वर चल.
ए बाबा
याची काठी कुठे आहे ग?
बरं तिला मारलं ना, तू कर वर चल.
मी रिकामी नाही वर करायला.
करतोय पाय पुढे चल, कर साडीवर.
काला दर्शन घेतो काय मग?
म्हणजे
मग काला पायवर?
काय बोल राहिला बाई बाबा नेमकं?
तुला घालायचंय ना?
हा अरे
काय
बरं
हा
काय
बरं कर बरं पाय पुढं काय करतो तो पाहू.
हा कर बर, हा कर कर बर.
हा हा.
हा दोन्ही दोन्ही कर, साडीवर कर.
काय करायचं?
साडी
हा.
हा कर वर.
अहो,
साडी काय वर?
साडी
काला साडी
अहो घालायचंय
कशाला वर करायची?
हे काय माणूस बाई, नको बाई.
ते
काका धरा ना.
काय जरा काय?
थांब थांब, याच्याकडे पाहतो जरा मी आता.
जरा त्याला ठोका, त्याला नाही कळून राहिले बाबा.
अहो या काय? हो हो
हा?
नको आणा.
त्याच्या आईला
बाय काय
नाही नाही, मग काय काय म्हणतो रे?
धरू शकायचे. हा?
काय म्हणतो घालायचं
अहो
काय घालायचं आणि चोकायचं करू राहिला तू?
दाबायचं तुला काय
अहो अहो मी काय होतोय?
हा?
हा? काय घाल?
अरे पण मग नीट बोल ना तू, काय करायचं आता केलं ना पाय पुढं.
अहो देव, अहो अहो जोडे घालतो थांबा.
नाही नाही काय घाल?
अहो या बा,
बाई जोडे आहे त्याच्याकडं.
अरे त्याच्या आईला. हा मग पहिले कधी बोलायचं मग?
अरे मग असं कधी सांगतो
हा?
नीट सांग ना मग थोबड मो- मोजा.
हा?
या पाहून घ्या काय आहे सांगा.
पाय आता ये होत त्याच्याकडे.
अहो बाई तुम्ही मनाला वाईट लावून घेतलं, कुशा या डाचऱ्या म्हाताऱ्याला बोलून घेतलं.
त्याला जोडे म्हणता
हा?
ए बाबा नीट बोल त्यांना.
येत नसल. हा?
मग तुला आधी नाही भुगता आलं का? का जोडवे माकडं?
काय अहो बा आता असंच बोलावं लागेल बा, धंदा आहे. हा? ठोकून घ्या, घालून घ्या, दाबून घ्या.
धंद्यावाल्याच्या ठेवायचा हात पाय त्याचा का?
हा?
पाय पाहिलं ना, हे घ्यायचे तुला.
तुला हे म्हणता येत नाही का मग?
काय माहिती
जोडे घालून घ्या, ठोकून घ्या.
हा
तसं नाही बांधता येणार बाई.
कस काय?
काय कोणाच्या घालायच्या आधी?
हा हा घाल
नाही घाला आता आधी मला जाय मला जायचं मग.
कोणाच्या घालायच्या आधी? आणि साडीवर करा आता.
आता ही बाई एवढी आहे ना, आता इथं घालायचं की इकडं घालायचं तुला?
घाल बाबा.
हा इकडेच घालतो बाई तवा यावर.
पैसे नाही विचारले किती आहे काय आहे?
हा पैसे पैसे
हा?
पैसे किती घेता?
हा?
पैसे पाचशे रुपये घे, पाचशे घे.
घ्या. ठोकायचे पाचशे?
हा ठोकायचे पाचशे घे.
ठोकायचे पाचशे?
हा
अहो पण मायनावर मला गावात नाही ना मग ठोकायला, तो ऐकून काल ठोकून घ्या.
कोणा
ए बाबा, शंभर रुपयात आम्ही घालून येतो जोडवे.
मग घालून ठोकून दाबून सगळं देतो.
हा
शंभर रुपये घालू का त्या
मग
हा
तुम्ही?
हा
हा.
आणि कोण गेलाय काय?
कोण गावामध्ये किती का दुकानं पडेल लागल तो.
पाहत गावात किती का लोक आहे.
पण मा इतकं नाही ठोकणार.
हा
हा
शंभर मध्ये देतो का ठोकून?
मा इतकं घालणार नाही कुणी.
शं
देतो का शंभर मध्ये?
नाही शंभर मध्ये.
ए मरते शंभरच दे नाही तर म्हणतो.
आणि जाय मग तिकडं.
हो बाई बोर टाईम आहे.
दीडशे द्या. दीडशे.
तू शंभर मध्ये देतो
अहो घ्या घालून घ्या.
देतो का शंभर मध्ये?
आणि चल ते घाल.
बरं घ्या घ्या.
हा आणि दे. हा
शंभर. हा
बरं आयला लय चढीक बाया लागल्या
हा दे घालून. मग हा तो जोडव्यांपेक्षा भारी भारी जोडवे.
गावामध्ये किती का लोक पडले एका कडे एक
बाई.
मग
दाबून घ्या जर.
येतं का काही?
दाबता येईना आणि घालता येईना.
अहो घालून राहिलो बाई. आता गेलं ना,
हा हा
हा.
गेलं ना व्यवस्थित ना? पाहत राहा, सांगत चला गेल्या.
हं.
हा
हा
आला ना
हा बस बस
हा आलं का?
मधी बरोबर बसला ना?
बस हा मग एकदम ओके.
हा कर तवाला, चाल तवाल कर.
हा घ्या.
नाही नाही ते तिचेच पायात घाला दुसरे.
यो राहिला ना.
तो एक पाय राहिला
हा म्हणजे दोन्हीचे घालायचे का
हा
मग मग काय एकच घाल.
एकाच याच्यात घालते का? हा कधीपासून धंदा आहे बाबा तो ह्यो असा?
बाई? मला बचपन पासून जायचो.
मग असंच बोलतो का?
हा नाही
लोक मारत असतील तिकडं तर.
बाय
कोणीच नाही, डायरेक्ट बाय बाहेर आहे त्या.
घालून घेते.
हा काय टाल मध्ये ना त्या.
हा
हा तेव्हा ते बोल दे दाबून घे घालून आणि चाल.
आता हे दाबायचे असतील ना कधी?
मग आता दाबायचे ना भाऊ हे काय आता एक आता घातले मग आता हे आता हे काय चाललंय जेव्हा दाबून देतो.
अच्छा. हा.
आणि त्याला ठोकाच कधी? अगं बाई गं, दिलं ठोकून.
अच्छा ठोक.
चल आला तिकडे तो दाबून देतो तो ठोकायचा
काय?
तो ठोकलेला आहे, ठोकलेला आहे तो.
राहतो. हा थांबा नाही ना. हा ये बाय.
हा दाबले.
हा हा झाला.
चांगला धंदा आहे बरं का होतो.
हा म्हणजे दे बाई पैसे ठोकायचे
पण मग नीट राहिले तर मग मार खाशील कसं हे असं किती?
पन्नासच रुपये दे द्या.
ठोकायचे. हा काय काय अय
पन्नासच दे.
मग काय ठोकलं म्हणजे काय ठोकलं एवढं?
मग तुला ठोकला असतं बस. मग घे ना ठोकून तू पण घे ठोकून तू चाल.
नुसते जोडवे घालून दिले.
त्याला काय लय बळ लागत का लगे?
हा मला नाही ठोकायचे बाबा.
काय
हा
त्याला लय बळ लागलं?
हे घे हे घे हे घे पैसे घे, नको नाटकं करू, घे शंभरची नोट आहे, शंभरची नोट आहे, घे ती.
हा दे पन्नास पाच झाले. दे ठेवून बघ काम.
दिले आता शंभर दिले, जाऊ दे मरू दे.
त्याला पन्नास मध्येच कटायचं होतं का?
हा हा.
नीट जाणार असते ना बरं का?
का बाई मी तुला आता ठोकलंय घातलंय दाबलंय मग आता काय कर माहिती का
आणि
हा.
मला थोडी एकाच भाकर कालवून दे ना.
काय जे भाकर चालू
ए बाबा इडं आम्हीच उपाशी अजून निघेडून होत
आम्ही काय वाटेल बसलो काय?
म्हणजे
इडं काय आमच्या अजून भाकरी इडं आमच्या पोटाला भाकर भेटा ना अजून.
निघ. ए मी चालले आता,
हे असं असं
मी थांबत ना गडीभर.
मला काम पडेल.
असं असेल तर द्या, असेल तर द्या
नाही
अहो द्या अहो
बिचारायला.
नाही
नाही काय नाही,
द्या
नाही काय
हा
द्या.
मी माझी सोयाबीन भरायला सोडून आले.
असेल तर द्या, जाऊ द्या.
अहो मी एवढं थकलोय.
हा आणि मा घरात
नाही स्वयंपाक नाही झाला त्यांचा अजून, चला
चालले मी.
नाही
निघेडून ए बाबा उठ मा दारातून जाय निघेडून.
स्वयंपाक नाही झाला.
तोच बोलायला तो ठोकलाय नाही बलतीनच घेतलं का?
हा ठोकलं नाही म्हणजे तुला यावाले पैसे मागत निघ तू उठ.
बलतीनच घेतलं ठोकून. हा हा
मानावर आला तर तुला लय मारीन ना मोकळं करीन डायरेक्ट. हा सगळंच मोकळं करीन.
हा का?
निघ.
चालू घ्या ठोकून घ्या दाबून घ्या.
हा निघ निघ जा.
चला ठोकून घ्या घालून घ्या दाबून घ्या.
बाई येडच दिसतंय रे.
चला ठोकून घ्या घालून घ्या.
येडच दिसतंय काय येडत काढलं बाई त्यांनी. बाई अजून गडीभर बसला असता मानावऱ्याने पाहिलं असतं याची काय हाय काय नसती बाई. बरं झालं गेलं येडं ना वाळत म्हणजे तिकडं.